नमस्कार मंडळी, चला तर पाहूया जागर आणि गोंधळासाठी खास उखाणे. Shubhamangal Savdhan. आकाशी इंद्रधनुष्य सप्तरंगाची उधळण, आकाशी इंद्रधनुष्य सप्तरंगांची उधळण, रावांचं नाव घेते जागराचं कारण. महालक्ष्मी भवानी काली देवीची रूपे अनेक, महालक्ष्मी भवानी काली देवीची रूपे अनेक, टिंबटिंब राव माझे लाखात एक. आई भवानीचा गोंधळ अखंड तिचा महिमा, आई भवानीचा गोंधळ अखंड तिचा महिमा, रावांसोबत थाटते संसार मी नवा. जेजुरीच्या खंडेराया नमस्कार करते वाकून, जेजुरीच्या खंडेराया नमस्कार करते वाकून, रावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून. संसाराची झाली सुरुवात देवीच्या आशीर्वादाने, संसाराची झाली सुरुवात देवीच्या आशीर्वादाने, रावांचं नाव घेते पत्नी या नात्याने. उखाणे आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अशाच सुंदर आणि हटके उखाण्यांसाठी आमच्या Shubhamangal Savdhan या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.